गडचिरोलीमधील ही धक्कादायक घटना सर्वांना माहीत आहे, परंतु याबद्दल आता धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. कुटुंबातील सदस्यांच्या जेवणात विषारी द्रव टाकून दोन महिलांनी वीस दिवसात कुटुंबातील पाच सदस्यांची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या दोन्ही महिला आरोपींनी सोळा जणांना मारण्याचा कट आखल्याची धक्कादायक माहिती आता ही समोर आलेली आहे. एका पाठोपाठ एका कुटुंबातील पाच लोकांची हत्या केल्याने खळबळ उडाली होती. हे सर्व मृत्यू नैसर्गिक वाटत होते. मृत्यू लोकांच्या शरीरात वेदना, पाठीच्या खालील बाजू आणि डोकं प्रचंड दुखू लागले, त्यामुळे उपचारावेळी यांचा मृत्यू झाला. वीस सप्टेंबरला महागावातील शंकर कुंभारे आणि पत्नी विजया कुंभारे आजारी पडले. सव्वीस सप्टेंबर आणि सत्तावीस सप्टेंबरला त्या दोघांचा मृत्यू झाला. त्यानंतर काही दिवसांनी शंकर यांचा मुलगा रोशन, मुलगी कोमल, आनंद यांनाही हीच लक्षणे जाणवली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या तिघांचाही आठ ते पंधरा ऑक्टोबर काळात मृत्यू झाला. शंकर यांचा दुसरा मुलगा सागर हा आई-वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी दिल्लीहून आला. घरी परतल्यानंतर तो देखील आजारी पडला. शंकर आणि विजय यांना चंद्रपूरला घेऊन जाणारा चालकही आजारी पडला. कुटुंबाच्या मदतीला आलेला एक नातेवाईकही अशाच लक्षणांनी आजारी पडला. धक्कादायक माहिती अशी समोर आली की घरातल्या दोन महिलांनी धोत्रेच्या बियाचा विषारी द्रवाचा पहिला प्रयोग फसल्यानंतर संघमित्रा रामटेकेने इंटरनेटवर दर्प व रंग नसलेला द्रव शोधून काढले. हे द्रव तिला रोजा रोमटेकने उपलब्ध करून दिले. रोजाचे माहेर तेलंगणातील काजनगर आहे. तेथून तिने द्रव्य हे मागवले असावे. खरं तर या दोघींनी सोळा जणांचा हत्येचा प्रयत्न व कट आखला होता.